जय शिवराय. आज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा दिवस दुसरा आहे आणि गावागावातून प्रत्येक ठिकाणाहून जे आहे मराठा बांधवांची या ठिकाणी जी गर्दी आहे ती वाढत चाललेली आहे. मित्रांनो, पाहू शकतो आपण, लोक येत आहेत लांबून लांबून, आपल्या कुटुंबासहित, फॅमिलीसहित सर्व लोक या ठिकाणी येत आहेत. आणि खरंच हे पाटलांवरचं प्रेम आहे की एवढे लोक आज या ठिकाणी फक्त पाटलांच्या तब्येतीसाठी येत आहेत. आरक्षण सर्वांनाच पाहिजे, पण आरक्षण सर्वांना जे आहे ते फक्त पाटलांसोबत पाहिजे आहे. आणि हेच पाटलांवरची निष्ठा आहे, पाटलांवरचं प्रेम आहे. असंच प्रेम आणि निष्ठा जे आहे आपल्याला सदैव पाटलांसोबत ठेवायचं आहे, जोपर्यंत हा आरक्षणाचा लढा आहे. पाहू शकतो, आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. या ठिकाणी पाटलांना आपल्या जे आहे डॉक्टर दोन वेळेस तपासून गेलेले आहेत आणि त्यांचे शुगर जे आहे ते लेवल चेक झालेले आहे. आता पाटलांची तब्येत खराब होत चाललेली आहे, पण तरीही पाटलांचं हे आरपार उपोषण जे आहे हे समाजाला न परवडणार आहे. पाटलांना पाठबळ देण्यासाठी गावागावातून लांबून लांबून लोक हे जे आहेत आंतरवाली सराटीमध्ये येत आहेत आणि ही संख्या वाढत चालली आहे. पाटलांनी 3 ते 4 दिवसाचा अल्टिमेटम टाईम दिलेला आहे. सर्व मागण्या मान्य करा, नाहीतर तुमचा सुपडा साफ होणार, हे 100% खरं आहे. धन्यवाद. एक मराठा, लाख मराठा, 6 कोटी मराठा.